महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा जम्मू काश्मीरमधील पहलगाम परिसरात अतिरेक्यांनी सामान्य पर्यटकांवर धर्मविचारून केलेल्या भॅड हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ पुणे शहर शिवसेनेच्या वतीनं स्वारगेट चौकामध्ये जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलाय या निषेध आंदोलनात पाकिस्तानच्या दहशतवादी प्रवृत्तीचा निषेध करत त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्यात आली दहशतवाद असाच संपवला जातो असा ठाम संदेश शिवसेनेच्या वतीनं जनतेसमोर मांडण्यात आला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी युवासेना महिला आघाडी आणि इतर अंगीकृत संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते चौकात आंदोलनावेळी घोषणाबाजी आणि भारत माता की जयच्या जयघोषात परिसर गेला होता शिवसेनेने केंद्र सरकारकडे अशी मागणी केली आहे की या हल्ल्याचा योग्य आणि ठोस बदला घेतला जावा आणि भविष्यात अशा दहशतवादी हल्ल्यांना आळा बसावा यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तान विरुद्ध कठोर भूमिका घेतली जावी यावेळी शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की हा हल्ला फक्त भारतातील काही पर्यटकांवर नव्हे तर भारतातील माणूसकीवर झालेला घाते आम्ही आज शांत बसणार नाही पाकिस्तान आणि त्यांच्या सहकार्यांना जे धर्माच्या नावावर निर्दोष लोकांवर हल्ले करतात त्याला कडक उत्तर दिलं जाईल या भ्याड कृत्याचा बदला पाकिस्तानच्या हद्दीतच घेतला जाईल या आंदोलनाच्या निमित्तानं पुणेकरांनी शिवसेनेच्या या देशभक्तीपर पवित्राला जोरदार प्रतिसाद दिला आणि दहशतवादाच्या विरोधात एकजूट दर्शवली यावेळी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे प्रमुख अमर गुले पंकज कोदरे सुदर्शना त्रिगुणाईत आनंद गोयल लक्ष्मण आर्डे सुनील जाधव सुधीर कुरुमकर विकी माने गौरव साईनकर विकास भांबुरे दत्ता खवळे नवनाथ निवंगुणे अभिजित बोराटे गणेश काची शंकर संगम संदीप शिंदे दीपक कुलाळ आकाश रेणुसे सुरेखा पाटील महेंद्र जोशी निलेश जगताप तुषार मरळ अक्षय तारू उद्धव कांबळे संदेश पावसकर गडकरी सर प्रशांत डाबी नागेश अडसूळ अकबर शेख विशाल सरवदे प्रणव थोरात आणि असंख्य शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जम्मू काश्मीर मध्ये पहलगाम या ठिकाणी मुसलमानांनी नाव विचारून धर्म विचारून जो बॅड हल्ला केलेला आहे त्याबद्दल पुणे शहर शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी तीव्र निषेध आणि त्या अतिरेकांना या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे आणि या बॅड हल्ल्यामध्ये जे सव्वीस जण मृत्यूमुखी पडलेले आहे त्यांना मी या ठिकाणी पुणे शहर शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्या पाक दार्जिलिंग मुसलमानांनी जो बॅड हल्ला केलेला आहे त्या अतिरेकांना जशाच तसं उत्तर या ठिकाणी दिलं जावं पाहिजे त्यासाठी सरकारच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक सरकारच्या पाठीमागे आहे आणि सरकारने लवकरात लवकर त्या अतिरेकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी दिली पाहिजे यावेळी ज्यावेळेस दॅड हल्ला झाला होता त्यावेळेस सर्जिकल ट्राईक्स या ठिकाणी केलेली होती त्याच पद्धतीने सरकारने पुन्हा एकदा ता सर्जिकल ट्राईक केली पाहिजे आणि या हिंदुस्थानावर या भारतावर पुन्हा एकदा अशी कुठलीही घटना घडू नये म्हणून जशात तसं चांगलं उत्तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे म्हणून पुणे शहर शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात आलेला आहे आणि सरकारला विनंती आहे की जे पर्यटन जम्मू काश्मीरला अडकलेलं आहे त्यांना सुखरूप लवकरात लवकर, लवकर, लवकर त्यांच्या घरी पोहोचावं असे आम्ही सर्व पुणे शहरातल्या शिवसैनिकांनी सरकारकडे मागणी केलेली महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा